सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन घडवण्यात रमाईचा सिंहाचा वाटा आहे. रमाई म्हणजे बाबासाहेबांची सावली. रमाईने आपले जीवन बाबासाहेबांच्या कार्यप्रती समर्पित केले नसते तर बाबासाहेबांना शून्यातून जग निर्माण करता आले नसते, हे नाकारता येत नाही. रमाईच्या त्यागामुळे आज देशातील लाखो महिलांचे जीवनच बदलून गेले. आज माता रमाई यांची जयंती शेगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माता रमाई यांच्या फोटोला हार अर्पण करून जमलेल्या सर्व समाजातील नागरिकांना खीर वाटप करण्यात आली. यावेळी आकाश बांगर, हिम्मत बांगर, अनिकेत सुरवाडे, जयवर्धन शेगावकर, मुकेश बांगर, उमेश बांगर, प्रेम सुरवाडे, आकाश बांगर, मुकेश शेगावकर, दिनेश शेगावकर यांच्यासह अनेक महिला व पुरुष उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.